संजय राऊत आणि संबंधितांवर हक्कभंगाचा प्रस्ताव आणणार आहे जयकुमार गोरे. मी राजीनामा का द्यायचा या प्रश्नाचं उत्तर आधी मला हवंय. लोकसभेमध्ये न्यायव्यवस्था सर्वोच्च व्यवस्था आहे आणि 6 वर्षापूर्वी माझी निर्दोष मुक्तता झालेली आहे. मला माहीत नाही कोण काय बोलतायत आणि आता ते का बोलत आहेत. सामान्य कुटुंबातील मुलगा पुढे येतो, 4 वेळा आमदार बनतो. आतापर्यंत 30-32 माझ्यावर बोगस गुन्हे दाखल झालेले आहेत. संजय राऊत यांच्यावर पण काही आरोप आहेत. संजय राऊत आणि संबंधितांवर हक्कभंगाचा प्रस्ताव आणणार आहे. अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी म्हटलेलं आहे.
केलं जात आहे. आता विरोधक जे आहेत ते राजीनामा मागतायत, कसं बघताय तुम्ही हे फोटो वगैरे?
राजीनामा का द्यायचा या प्रश्नाचं उत्तर मला पाहिजे ना, कारण आपल्याला लोकशाही व्यवस्थेमध्ये न्यायव्यवस्था सर्वोच्च व्यवस्था आहे आणि या व्यवस्थेनं मला निर्दोष मुक्तता 6 वर्षापूर्वी केलेली आहे. त्यामुळं मला वाटत नाही की हे कोण का बोलतायत आणि आत्ता का आलं पुढं मला माहिती नाही. पण एखादा सामान्य कुटुंबातला एखादा मुलगा पुढे येतो, 4 वेळा आमदार होतो, मंत्री होतो, प्रचंड संघर्षातनं आतापर्यंत माझ्यावर 30-32 गुन्हे असे बोगस दाखल झालेले आहेत, त्याच्यावर मी फाईट केलेली आहे, लढाई करून इथेपर्यंत आलो आहे. त्यामुळं सामान्य कुटुंबातल्या मुलांना राजकारण करायचं नाही असा ह्यांचा मुद्दा आहे की ते प्रस्थापितांनी केलं पाहिजे असं यांना वाटतं.
शिवसेना नेते संजय राऊत हे असं म्हणतायत की सर्व नेते जे आहेत त्यांची तपासणी केली झाली पाहिजे.
संजय राऊतांच्यावर पण काही आरोप आहेत असं मला माहिती आहे, मी त्या विषयावर जाणार नाही. पण मी एवढंच सांगेन आपल्याला की न्यायव्यवस्थेने निर्णय दिलेला आहे. मी संजय राऊतवर आणि संबंधितांच्यावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आणणार आहे आणि त्यांच्यावर FIR दाखल करणार आहे, अब्रू नुकसानीचा दावा दाखल.
ती महिला जी आहे ती उपोषणावर बसणार आहे, कसं बघताय तुम्ही या सगळीकडे?
मला या संदर्भात माहिती नाही, पण मी एक सांगतो, तीच महिला असेल नाही, कोणतीही महिला असेल त्यांच्यावर असं काही त्यांना टॉर्चर करायचा प्रयत्न झाला असेल तर कारवाई झाली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.